महाराष्ट्रात 77,283 मंदिरं असून महाराष्ट्र ही मंदिरांची भूमी होती. आक्रमणकर्त्यांकडून मंदिरं उद्ध्वस्त करण्यात आली. शिवकाळामध्ये मंदिरांचं वैभव परतलं आणि दगडी बांधकाम असलेली मंदिरं, या मंदिरांमुळे इतिहासाची ओळख, आपले मंदिरांचे संस्कृतीचा वारसा जपला गेला. भारतात सर्वाधिक मंदिरं ही महाराष्ट्रात असून यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे. महाराष्ट्रात 77,283 मंदिरं आहेत. सत्य हे पण आहे की ज्या ठिकाणी सर्वाधिक मंदिरं आहेत तिथे सर्वाधिक परकीय आक्रमण झाली. महाराष्ट्रातील मंदिरांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचं दर्शन होतं. वेरूळ अजिंठा लेणीतील मंदिरं, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृष्णेश्वर आणि परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग ही महादेवाची काही प्रसिद्ध मंदिरं आहेत. त्यासोबतच पंढरपूरच्या विठोबा, कोल्हापूरचा ज्योतिबा मंदिर, कोल्हापूरची अंबाबाई, मुंबईचे महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक मंदिर ही प्रसिद्ध मंदिरं आहेत. मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी महाराष्ट्रातील पुरातन मंदिरांना लक्ष्य केलं होतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मंदिरांना पुन्हा वैभव प्राप्त झालं. त्यांच्या काळामध्ये मुस्लिम आक्रमणांमुळे उद्ध्वस्त झालेली मंदिरं पुन्हा बांधण्यात आली आणि एवढंच नाही तर मंदिरांना संरक्षण मिळालं. महाराष्ट्रातील मंदिरे ही स्थापत्यकलेचा उत्तम नमुना असून काळ्या आणि राखाडी दगडांचं बांधकाम असलेली ही प्राचीन मंदिरं सर्वांचं लक्ष वेधतात. हा दगड मजबूत असून त्यामुळे महाराष्ट्रातील मंदिरांमध्ये शिल्पकला कलाकृती कमी आढळतात. मोठमोठे डोंगर फोडून गुहांच्या आतमध्ये मंदिरं बांधण्याची अनोखी परंपरा म्हणजेच वेरूळचे कैलास मंदिर. नागर, द्राविड आणि वेसारा या मंदिरं बांधण्याच्या तीन मुख्य शैली आहेत. उत्तरेकडील मंदिरे नागर शैलीतील असून तर द्रविड शैलीतील मंदिरं दक्षिण भारतात आढळतात. दोन्हीचे मिश्र स्वरूप वेसारा हे पश्चिम आणि भारतातील इतर काही भागांमध्ये दिसून येतं. थोडक्यात काय तर भारतीय संस्कृतीत मंदिरं समाजाला जोडण्याचं काम करतात. राष्ट्राचा संबंध संस्कृतीशी असतो. संस्कृतीत कला महत्त्वाची असते. प्रत्येक युगाची ओळख त्याच्या स्थापत्यकलेतून होते आणि म्हणूनच मंदिरं ही एक प्रकारची टाईम मशीन आहेत, ज्यातून इतिहास समजतो. म्हणूनच मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना आपली संस्कृती आणि सामाजिक विचारांची ओळख होईल.